तर त्याबाबत सुमोटो गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्हाला परत रस्त्यावरती उतरवायची वेळ येऊ देऊ नये. जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर मी स्वतः या प्रकरणामध्ये तिथं रस्त्यावरती उतरणार आहे. त्यामध्ये मुलीचं स्टेटमेंट असं आहे की बाबांनो, Gopichand Padalkar आणि जगताप हे जे बोलतायत ते खोटं आहे. पोलिसांचं म्हणणं असं आहे की मुलगी सज्ञान आहे, तिचं वय एकवीस पूर्ण आहे आणि मुलगी सज्ञान असल्यामुळं ती जो जबाब देईल त्या जबाबाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार. आता माझं या सगळ्या विषयावरती म्हणणं एकच आहे, कायदा काय म्हणतोय की एकवीस वर्ष मुलीची अस पूर्ण असल्यामुळं अठरा वयापेक्षा जास्त तिचं वय आहे, त्यामुळं ती जे म्हणल ती सज्ञान असल्यामुळं तिला स्वातंत्र्य आहे. परवाच्या दिवशी जो व्हिडिओ याच मुलीनं पोलीस प्रशासनाला पाठवला, पोलीस अधिकाऱ्यांच्या व्हॉट्सअपला पाठवला, त्यांच्या वेगवेगळ्या पत्रकारांना त्यांनी पाठवला, मुलीच्या आईला पाठवला, मुलीच्या मामाला पाठवला, तो व्हिडिओ काय आहे मी तुम्हाला ऐकवतो.
माझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही. मी माझ्या स्वतःच्या मर्जीने आली. माझ्यावरती अपहरण झाले नाही किंवा चटणी वगैरे टाकण्यात आली नाही. तर राजकीय माणसांनी पोळ्या त्यांच्या स्वतः लोक राजकीय लोकांनी पोळ्या भाजून घेऊ नये. आणि मी माझ्या मर्जीने आले. मी वैष्णवी राजू आठवळे. मी झहीर शेख यांच्यासोबत नऊ वर्षापासून प्रेम तर काल झालेल्या प्रकरणात मा माझ्यावरती कोणतीही माझ्या स्वतःच्या मर्जीने आली.
नऊ वर्षापासून मी प्रेम संबंधात आहे. ही कोण म्हणतंय? मुलीनं हा व्हिडिओ काय आम्ही तयार केलाय का? नाही. ह्या मुलीनं परवाच्या दिवशी व्हिडिओ तयार केला आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना पाठवला.
तर राजकीय
आता माझं म्हणणं काय आहे, आम्ही हेच म्हणतोय ना, महाराष्ट्रात ओरडून सांगतोय की लव जिहाद काय प्रकार आहे, तर हाच लव जिहाद प्रकार आहे ना. आज ही मुलगी एकवीस वर्षाची आहे, म्हणजे आता तिचं आधार कार्ड माझ्याकडे आहे. आधार कार्डावरती जन्मतारीख किती आहे बघा, सोळा तीन दोन हजार पाच. सोळा तीन दोन हजार पाच म्हणजे अजून एकवीस वर्ष तिला पूर्ण व्हायचे आहेत. आता मी तुमच्याशी बोलतोय फेब्रुवारीत महिना आहे, अजून पुढच्या महिन्यामध्ये तिला एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत. ती काय म्हणते, नऊ वर्षापासून माझे आणि याचे संबंध आहेत. नऊ वर्ष म्हणजे ती मुलगी बारा वर्षाची होती, म्हणजे या लोकांनी बारा वर्षाची मुलगी म्हणजे पाचवी सहावीला ही मुलगी आहे, तेव्हा या मुलीला टार्गेट केलं आहे, तेव्हा ही बळी मुलगी पडलेली आहे आणि तेव्हापासून या मुलीवरती अत्याचार सुरू आहे. आत्ता माझं पोलिसांना म्हणणं असं आहे, तुम्ही मुली मुलगी सज्ञान आहे, मुलगी जसं म्हणेल तसं करतो असं तुमचं म्हणणं आहे. आता हे मुलीनंच तुम्हाला व्हिडिओ पाठवून दिला आहे, हे स्टेटमेंट ग्राह्य धरून पोलिसांनी सुमोटो या शेखवरती फोक्सो अंतर्गत कारवाई करावी. दुसरा विषय आता सोडून द्या तुम्ही, हा विषय पोलिसांनी अत्यंत गं सिरियस घ्यावा. बारा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केला आहे, याच्या पाठीमागं जेवढी जेवढी लोकं आहेत तेवढ्या लोकांना यामध्ये आरोपी करायचं. त्या व्हिडिओमध्ये ती मुलगी स्वतः कबूल करते आहे की नऊ वर्षापासून माझ्या संबंध सुरू आहेत, तर त्याबाबत सुमोटो गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्हाला परत रस्त्यावरती उतरवायची वेळ येऊ देऊ नये. आम्ही आता या विषयामध्ये जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर मी स्वतः या प्रकरणामध्ये तिथं रस्त्यावरती उतरणार आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आहे, आता कुठलाही विचार न करता मुलीच्याच व्हिडिओवरनं हा गुन्हा दाखल करावा अशी विनंती पोलीस प्रशासन पुणे यांना आहे.